नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीत सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे दिनांक 1 जुलै 2025 पासून महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ झाल्याने आता एकूण 58% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडून अधिकृत निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या दरामध्ये सुधारित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना देय असलेल्या महागाई भत्त्याचे दर 1 जुलै 2025 पासून मूळ वेतनाच्या 55% वरून 58% पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सुधारित वेतन रचनेतील मूलभूत वेतन म्हणजे सरकारने स्वीकारलेल्या 7व्या CPC शिफारसीनुसार वेतन मॅट्रिक्समध्ये निर्धारित स्तरावर काढलेले वेतन, परंतु त्यात विशेष वेतन इत्यादीसारख्या इतर कोणत्याही प्रकारच्या वेतनाचा समावेश असणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महागाई भत्ता हा मोबदल्याचा एक वेगळा घटक राहील आणि तो FRच्या कक्षेत वेतन म्हणून गणला जाणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. सदर महागाई भत्ता संदर्भातील आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू होतील आणि खर्च संरक्षण सेवा अंदाजाच्या संबंधित प्रमुखांना आकारला जाईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर सशस्त्र दलातील कर्मचारी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संरक्षण मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालय अनुक्रमे स्वतंत्र आदेश जारी करतील अशी बाब यामध्ये नमूद करण्यात आली आहे.